नमस्कार मित्रांनो, मी विनोद सावंत व केशव सावंत, आम्ही दोघेजण मिळून फळबाग छाटणीचा आमचा व्यवसाय आहे. मित्रांनो, आंबा छाटणी स्पेशलिस्ट म्हणून श्री केशव सावंत व विनोद सावंत यांना जाहीर आहे चौकड. मित्रांनो, आंबा छाटणी व विरळणीचे विषय सुद्धा आमचे दोघांचे खूप वेगवेगळे आहेत. तर मित्रांनो, छाटणी व विरळणीचे, छाटणीचा कालावधी आणि विरळणीचा कालावधी ज्या त्या महिन्यामध्ये ज्या त्या 15 दिवसाला चेंज होत असतो. तर मित्रांनो, हो यो पॉइंट शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही. काय शेतकऱ्यांच्या माहीत नसतं छाटणीविषयी, त्या बागेमध्ये कोणत्याही छाटणी टीम व लेबल येत असतात, पण त्या छाटणी लेबलला किंवा त्या छाटणी ग्रुपला माहिती पाहिजे की झाडाची कंडिशन बघितल्यानंतर आपण कोणत्या महिन्यात ह्या बागेची विरळणी व छाटणी करत आहे आणि आता विरळणी करायची का छाटणी करायची, किती टक्के झाडाला काडी ठेवायची आणि किती टक्के गळफांद्या आणि आतली दाटी कमी होण्यासाठी काडी खाली पाडायची, ही माहिती पाहिजे. मित्रांनो, विरळणी केल्यानंतर ज्या राहणाऱ्या फांद्या व पाला राहतो त्या सर्व फांदीला व पाल्याला सूर्यप्रकाश मिळणं गरजेचं आहे, तरच त्या झाडाची विरळणी व्यवस्थित झाली असं सिद्ध होतं. काही शेतकरी काय करतात, विरळणी न करता चुकूनच छाटणी होते. मित्रांनो, असं जर झालं येणाऱ्या वर्षी आपल्या बागेला माल येणार नाही, बाग फेल जायची शक्यता असते, येणारं वर्ष वाया जातं. त्याच्यासाठी छाटणी व विरळणीचा परफेक्ट थोडासा लेट झालं तरी चालेल, पण लेट जर छाटणी बागेची जर झाली, आपण विरळणी सुद्धा त्या पद्धतीने केली जाते. मित्रांनो, माझा आणि केशव सावंत या दोघांचा छाटणी व विरळणीविषयी जर अनुभव सांगायचं म्हणलं, महूर यायच्या अगोदर 20 ते 25 दिवस त्या बागेची विरळणी केलेली आम्ही बाग सक्सेस केलेली आहे. मित्रांनो, इथपर्यंतचा आमचा अनुभव आहे. जर आपल्याही बागेची अशी छाटणी विरळणी करायची असेल तर स्क्रीनवरती दोघांचा नंबर दिलेला आहे, तर मित्रांनो त्यावरती कॉल करून आपण छाटणी व विरळणीविषयी आपण संपर्क साधायचा आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या असं मनात आले आहे की आला असेल की ही व्हिडिओ बनवायचं कारण की यांच्या कामं येण्यासाठी किंवा जास्त जाहीर आणि यांची परिचय होण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे की काय. मित्रांनो, असं काही नाही. छाटणीविषयी कोणी सुद्धा आम्हाला कॉल करू नका, कारण इतकं काम आमच्याकडे भरपूर आहे की एक वेळ आम्ही फोन सुद्धा उचलत नाही. मित्रांनो, ज्या वर्षी आपण बाग केलेले तेवढ्याच बागा आम्ही करतो, त्यातनं वेळ मिळाला तर नवीन बागा करू शकतो. मित्रांनो, आमची कोणतीही अपेक्षा नाही. व्हिडिओ बनवायचा एकच कारण, ज्या शेतकऱ्याची बाग छाटणी चुकीच्या पद्धतीने होऊ नये, ज्या शेतकऱ्याला माहीत नाही त्याच्यासाठी हा संदेश पोचण्यासाठी हा व्हिडिओ बनवायचा आजचा कारण आहे. मी विनोद सावंत, धन्यवाद.